मेला पण 10 ते 15 दिवसात. एवढा खतरनाक रेबीज झाला त्याला. वंदना हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कुठून आहात तुम्ही? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. सो मला किळसच येते कुत्र्यांची. लांबून ठीक वाटतात. लोकांचं खूपच प्रेम असतं कुत्रे मांजऱ्यांवर. मला हे लांबूनच आवडतात प्राणी, जवळ नाही आवडत ते. अरे देवा, कमेंट वाचली की केलं तरी नाही येत. वाय डॉगी. हां, तुला डॉगी आवडला. कमेंट वाचल्या सगळ्या तुझ्या, सगळ्या कमेंट वाचल्यात. भाड्याने रूम घेऊन आले का, असं तसं सगळं वाचल्या कमेंट मी. वंदनाताई कुठे आहे तुम्ही? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर सीसीवरून खाली या. पाऊस गेला, गाडी चालू झाली. आता पुढे जाऊन या परत, मी तिथपर्यंत जाते चालत. एक कमेंट केली आहे, केलं तरी नाही आहेत. अच्छा, मला नोटी नाही. Like done. Karad कुठे असतं? एवढ्याच कमेंट आहेत तुझ्या, एवढ्याच कमेंट आहेत तुझ्या. कदाचित ती यूट्यूब तात्याने मला पाठवली नसेल कमेंट. यूट्यूब तात्याला आवडत नाही ना काही काही कमेंट, मग ते आपल्यापर्यंत पाठवत नाही. यूट्यूबवाला बाबा आहे ना थोडासा कंजूस आहे. 10 मधली एखादी कमेंट तो स्वतः खाऊन घेतो आणि 5 मधली एखादी कमेंट तर मीच खाऊन घेते. आत्ता केली नाही रे आले बाबा. तू चेक कर, तुला दिसते का तुझी कमेंट? काल काल ह्या आपल्या विद्याताई आहे ना, त्यांच्या लाईव्हला पण माझ्या 5-6 कमेंट आहे ना दिसल्याच नाही त्यांना. आणि नंतर लास्टला मी त्यांना बोलली, म्हटलं ताई माझ्या कमेंट दिसत नाही का, कदम माझ्या कमेंट दिसत नाहीत का? कदम होता, प्रेम होता लाईव्हला, पण माझ्या कमेंट कोणालाच नाही दिसल्या. मी 6-7 कमेंट केल्या, मग ते लास्टच्या 2 कमेंट दिसल्या, पुढच्या कमेंट सगळ्या खाऊनच गेल्या यूट्यूब तात्याने. असं असते काय कधी कधी यूट्यूबचा प्रॉब्लेम असतो, काय माहिती काय प्रॉब्लेम असतो, कमेंट पोचत नाहीत वेळेत. आत्ता केलेली कमेंट पण नाही आली आहे तुझी, नंतरच्या कमेंट पण दिसत आहेत तेवढ्या दिसत आहेत. मला माझा डॉगी आवडतो बाबा, काय ओ my, माझा डॉगी आवडतो का तुम्हाला? मला कुत्रा हा प्रकार फक्त लांबूनच आवडतो, मग तो कितीही क्यूट असू दे, कितीही छान असू दे. एक प्रकारचा वास येतो कुत्रा घरात असणाऱ्या माणसांच्या इथे, अंगाला, कपड्यांना. कार बंद करून कारमध्ये झोपलाय. ओ my God, काचा बिचा बंद करून.
बारीक बारीक पाऊस चालूच आहे. तरी ह्या बायकांना गाडी शिकायची आहेत. अजून ह्या दोघींचं ट्रेनिंग संपल्यावर अजून दोघी तिघीचं ट्रेनिंग संपल्यावर अजून दोघी जॉईन होणार आहे सोमवारपासून. तुर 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 चालू आहे. बघ ना, जोरात येऊन जात पण नाही आहे. वातावरण तर असं आहे का खूप जोरात पाऊस येईल. अहो शिर्के, तुमचा अजून कॉल संपला का नाही? का अख्खी लाईव्ह संपस्तोपर्यंत कॉल होणार आहे? पांडुरंगा, कायच होणार आहे. ए बाबा, हे कुठली लँग्वेज पाठवले तो? तुला आज सुट्टी असेल ना रितू? आज तर पोरग लोळायचं दिवसभर. अजून आले नाही. इतकी स्लो मोशन ही बाई. आता आड बनवायला दिलाय तिला, दिवा लावायची तर. आला जोरात. मी बोलले का लगेच माझं ऐकलं. मोबाईल कुठं लपवायचा आता? रेनकोट मध्ये घुसवायचा का? रेनकोट घालायचा का मोबाईलला पण? माय गॉड, रेनकोटच घातला मोबाईलला पण. आता कमेंट कोण वाचायचं? जोरात पाऊस आलाय आता. कमेंट कौन पढ़ेगी अभी? बारिश तो जोर से आ गई. मी बोलले ना तर पाऊस लगेच जोरात आला. बघा किती ऐकतो पाऊस माझा. मी तिथं कोपऱ्यातच बरी होते. ही बाई अजून पोचलेले नाही, तिकडंच उभी राहील आता ते. आणि मी आले पावसात फसले. एक नंबर तुझ कंबर है चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे दिल दिल take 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 take. अरे रे रे, लय.